Jain boarding हॉस्टेलच्या जमिनीचा वाद गेल्या काही महिन्यांपासून जैन समाजाच्या रोषाचा केंद्रबिंदू बनलाय. सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट आणि गोखले बिल्डर यांच्यातल्या जमीन व्यवहाराने धार्मिक भावना दुखावल्या गेल्या. जैन समाजाने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं, मोर्चे काढले. बिल्डर विशाल गोखले यांनी माघार घेण्याची घोषणा केली, पण अधिकृत करार रद्द होईपर्यंत आंदोलन थांबणार नाही असं जैन समाजाचं म्हणणं आहे. या प्रकरणात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचंही नाव जोडलं गेलं. यानंतर हा वाद टोकाला गेला. आता हा वाद निर्णायक टप्प्यात पोहोचलाय. तर आज 30 ऑक्टोबरला मुंबईच्या धर्मादाय आयुक्तालयात निर्णायक सुनावणी पार पडणार होती. या सुनावणीत सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्ट आणि गोखले बिल्डर या दोन्ही पक्षांकडून प्रतिज्ञापत्र दाखल केलं जाणार होतं. त्यामुळे धर्मादाय आयुक्त यावर निर्णय देणार असल्याने जैन समाजाचं या प्रकरणाकडे लक्ष लागलं होतं. पण आता ही सुनावणी पार पडली आहे. या सुनावणीत नेमकं काय घडलंय, धर्मादाय आयुक्तांनी नेमका काय निर्णय दिलाय, त्यांच्या निकालाने या वादाला पूर्णविराम मिळालाय का, सगळ्याचा आढावा घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय BakharLive. Model कॉलनीतली जैन बोर्डिंग ही जैन समाजाची ऐतिहासिक संपत्ती आहे. सेठ हिराचंद नेमचंद स्मारक ट्रस्टने ही जमीन गोखले बिल्डरला विकासासाठी देण्याचा करार केला, पण जैन समाजाला हे मान्य नव्हतं. त्यांचं म्हणणं होतं की जमीन धार्मिक आणि शैक्षणिक हेतूसाठी आहे, तिथे कमर्शियल प्रकल्प कसा काय आला? त्यामुळे जैन समाजाने तीव्र विरोध केला. ते रस्त्यावर उतरले, मोर्चे काढले, सोशल मीडियावरतीही वाद पेटला. #SaveJainBoarding असं कॅम्पेन चालवलं. बिल्डर विशाल गोखले यांनी शेवटी माघार घेतली. त्यांनी सांगितलं, धार्मिक भावनांचा आदर राखून हा निर्णय घेतलाय. पण जैन समाज म्हणाला, घोषणा पुरेशी नाही, करार अधिकृत रद्द व्हायला हवा. आता इथे ट्विस्ट आला. केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांचं देखील नाव जोडलं गेलं. माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी हा मुद्दा लावून धरला. मोहोळ यांनी जैन बोर्डिंगला भेट दिली, जैन बांधवांशी संवाद साधला आणि न्याय मिळवून देण्याचं आश्वासन दिलं. पण राजकीय रंग चढला की वाद आणखी गुंतागुंतीचा होतो, नाही का? यानंतर हा वाद धर्मादाय आयुक्तालयात पोहोचला. ट्रस्ट आणि बिल्डर दोघांनीही माघार घेण्याबाबत अर्ज केला. त्यामुळे आजची सुनावणी निर्णायक ठरणार होती. दोन्ही पक्ष एकत्रितपणे प्रतिज्ञापत्र सादर करणार होते. त्यात काय लिहिलं असेल, करार रद्द होईल का की काही अटी शर्ती राहतील, असे प्रश्न उपस्थित झाले होते. धर्मादाय आयुक्तांचा निर्णय काय असेल यावर जैन समाजाचं लक्ष लागलं होतं. पण आता ही सुनावणी पार पडली आहे. या प्रकरणाची सुनावणी धर्मादाय आयुक्तांसमोर सुरू होती. या सुनावणी दरम्यान युक्तिवाद झाले. दोन्ही बाजू समजून घेतल्यानंतर धर्मादाय आयुक्तांनी या जमीन व्यवहाराला जे मान्यता देणारी ऑर्डर अखेर रद्द केली आहे. 4 एप्रिल 2025 रोजी धर्मादाय आयुक्त यांनी या व्यवहारासंदर्भात दिलेले स्वतःचे आदेश मागे घेतले. त्यामुळे हा व्यवहार पूर्णपणे रद्द ठरवण्यात आलाय.
मात्र या जमीन व्यवहारासाठी गोखले बिल्डर यांनी ट्रस्टला 230 कोटी रुपये दिले होते. ते पैसे परत मिळवण्यासाठी गोखले बिल्डरला आता सिव्हिल कोर्टाची पायरी चढावी लागणार आहे. शिवाय स्टॅम्प ड्युटीतही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ती स्टॅम्प ड्युटी ही परत मिळवण्यासाठी मंत्रिमंडळाचा जो निर्णय असेल किंवा सरकार यावर काय तोडगा काढतं किंवा कोर्टात धाव घेतल्यावर कोर्टात त्यावर काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र 230 कोटींचा जैन बोर्डिंगचा जमिनीचा जो वादग्रस्त मुद्दा होता, जो व्यवहार झाला होता, तो अखेर रद्द ठरवण्यात आलाय. धर्मादाय आयुक्तांनी जमीन व्यवहार रद्द करण्याचे आदेश दिले आहेत. तेव्हा आता या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.